एका शेतकऱ्याला एवढे लोक शिकवणं खूप अवघड परिस्थिती, म्हणजे घरी एकदम ओढाताण व्हायची, पण आमच्यावर कधी इफेक्ट त्याचा झाला नाही. बरोबरच नोट्स काढायचो, एकाच लायब्ररीत होतो, एकाच रूममध्ये राहायचो आणि सगळं आमचं शेअरिंगमध्ये असायचं. नोट्स पण, बुक्स पण सगळे आम्ही एकत्रच वापरत होतो. की लहान भावाला भेटली तर मी त्याच्या आधी तयारी करतोय, पण मला अजून पोस्ट नाही आहे, असा माझा एक स्वतःहूनच एक प्रेशर माझ्यावर बिल्ट होत होता.
आम्ही घरी सेलिब्रेशन केलं नव्हतं, कारण अजून दादाला पोस्ट भेटली नव्हती. मग ज्यावेळेस म्हणजे 2022मध्ये दोघांना जेव्हा पोस्ट भेटली त्याच वेळेस माझं म्हणजे सेलिब्रेशन झालं. त्याच्या आधी मी कधीच सेलिब्रेशन केलं नव्हतं. गावातले लोक म्हणायला लागले की आम्ही कधी डेप्युटी कलेक्टरच पाहिला नाही किंवा आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये कधी जाऊनच दिलं नाही, पण आज आमच्यातलाच कोणतरी आज डेप्युटी कलेक्टर झाला. म्हणजे एकामेकाला सपोर्ट झाला. कधी मला लो वाटलं तर तो मला मोटिवेट करायचा किंवा त्याला लो वाटलं तर मी त्याला मोटिवेट करायचो. मग हे जे बॉन्डिंग खूप कामाला आलं, त्याच्यामुळेच आम्ही सक्सेस झालो आज.
स्पर्धा परीक्षेत तुम्ही जर सातत्य ठेवलं, फार बुद्धिमान असण्याची गरज नाही. सातत्य ज्याच्याकडे आहे, ज्याच्याकडे चिकाटी आहे, ज्याच्याकडे ध्येय आहे, तो विद्यार्थी ही परीक्षा पास होतो.
तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जेवढा कंटेंट वाचाल तेवढं तुम्हाला मार्क्स पडतील.
PYQ सर्वात पहिल्यांदा अनालिसिस करा, त्यानंतर मग तुम्ही कंटेंटकडे जा आणि नंतर मग मल्टिपल रिव्हिजन. हा जो 3 सूत्री कार्यक्रम आहे तो राबवा, तुमची पूर्व परीक्षा पासच होईल. किंवा कधी कधी तो 12-12 तास लायब्ररीत बसायचा, असं म्हणजे त्याचं हे नव्हतं, असा फिक्स नव्हता. पण याची रुटीन कोणी फॉलो नका करू. स्वतःच्या निगेटिव्ह पॉईंट काय आहेत, पॉझिटिव्ह पॉईंट आहेत, हे ज्याला कळतं ना तो परीक्षा पास होतो. त्याला बुद्धीची जास्त गरज नाही. त्यांचे लग्न कधी करायचे, मग अशा अफवा पण कुणी लोक बसले की नाही नाही ते काय अभ्यास करत नाही, कुठेतरी फिरतात, बापाचा पैसा वायाला घालवतात, म्हणजे अशा अफवा तर पसरल्या होत्या.
ते नेमकं काय करतायत तिकडं असं त्यांना.
पण आम्हाला काय त्याच्यावर परिणाम होत नव्हता.